नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी आइसक्रीम. कोणतं आइसक्रीम बनवते आणि कसं बनवते पहा तर मग आइसक्रीम recipe. आज रेसिपी आइसक्रीम. व्हिप क्रीम वापरणार नाही, दुधावरची साय फेटून त्यामध्ये मी वापरणार नाही. आणि किती फ्लेवरचं आइसक्रीम बनवते प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. world of shobha चॅनलवर आईस्क्रीमच्या रेसिपी मी ह्या अगोदर अपलोड केलेल्या आहेत, ज्यांनी कोणी पाहिल्या नसतील ते पाहू शकता. आज मी हे 1 लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅट क्रीम मिल्क. दाटसर दूध असेल तर आइसक्रीम छान बनतं. दूध कच्चं आहे, दूध तापत ठेवलेलं आहे. कढई दूध तापवताना जाड बेसची घ्यायची, म्हणजे दूध करपणार नाही. दूध तापवताना आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. थोडं जरी दूध करपलं तर आईस्क्रीमला एक वेगळा स्मेल येतो. दुधाला उकळी आलेली आहे. यातलं थोडं दूध मी बाजूला काढते. जरी दाटसर दूध असेल तरीसुद्धा थोडं दूध आपल्याला आटवूनच घ्यायचं आहे, म्हणजे आइसक्रीम ना अगदी स्मूथ होतं, आईस क्रिस्टल आईस्क्रीममध्ये राहत नाही, म्हणून मी दूध आटवून घेते. अर्धा कप साखर. साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर दूध थोडं पातळ होतं, मी पुन्हा थोडं दूध आटवून घेते. जे बाउलमध्ये दूध घेतलं होतं ते दूध मी थंड करून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लोअर घालते, 3 चमचे कॉर्नफ्लोअर. मिल्क पावडर याच टेबलस्पूनने मी मेजरमेंट करून घेते. 2, 3 टेबलस्पून, 4 टेबलस्पून मिल्क पावडर. कारण व्हिपिंग क्रीम वापरणार नाही म्हणून, दुधावरची साय वापरणार नाही म्हणून मी 4 टेबलस्पून मिल्क पावडर वापरते. स्लरी बनवून घेते.
कढईला जी बाजूला साय आलेली आहे ती त्या दुधामध्ये मिक्स करायची आहे, म्हणजे आणखी दूध दाटसर होईल. बऱ्यापैकी दूध दाटसर झालेलं आहे. मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर याची बनवलेली स्लरी दुधामध्ये ॲड करते. थोडी थोडी स्लरी घालून दूध पुन्हा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत. आता गॅसची फ्लेम थोडी लो केलेली आहे आणि दूध मी पुन्हा ढवळून घेते. मी बनवते आईस्क्रीमचा बेस. एक आईस्क्रीमचा बेस बनवून आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम बनवू शकतो. वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलवर वेगवेगळ्या आईस्क्रीमच्या रेसिपी अपलोड आहेत, आपण पाहू शकता. आता हे बेससाठीचं मिश्रण असं दाटसर झालेलं आहे. थंड झाल्यानंतर ते आणखी थोडं दाटसर होईल. आता हे मिश्रण मी थंड करून घेते. थंड झालेलं हे मिश्रण आता मी बीटरने बीट करून घेते. असं बीटरने बीट केल्यामुळे आईस क्रिस्टल राहणार नाहीत. असं स्मूथ झालेलं आहे हे बॅटर. डबा मी कोरडा करून घेतलेला आहे आणि आता हे मिश्रण ओतते. आईस्क्रीमच्या बेसचं मिश्रण सेट होण्यासाठी ओव्हरनाईट डीप फ्रीजरमध्ये ठेवते, म्हणजे व्यवस्थित सेट होईल. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर 7 ते 8 तास डीप फ्रीजरमध्ये तुम्ही सेट करू शकता हे आईस्क्रीम बेसचं मिश्रण. सेट करायला ठेवलेला आईस्क्रीमचा बेस सेट झालेला आहे. आता हा आईस्क्रीमचा बेस वापरून मी किती फ्लेवरचे आईस्क्रीम करते, प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. सगळ्यात पहिला फ्लेवर बनवते चॉकलेट आईस्क्रीम. आईस्क्रीमचा बेस 2 पार्टमध्ये बेस कट करून घेतलाय. चॉकलेट सिरप 2 चमचे, मस्त फ्लेवर येईल चॉकलेटचा. मिक्सरला फिरवून घेते. पाहू शकता मी आज आईस्क्रीम ह्या काचेच्या बाउलमध्ये सेट करते.
चॉकलेट फ्लेवरचा आइसक्रीम आहे. डेअरी मिल्क चॉकलेट घेतले आहे. चॉकलेटचे बारीक मी तुकडे केलेले आहेत. खूप छान लागतात आइसक्रीम खाताना, चॉकलेटचा ओरिजिनल फील येईल. आणि आईस क्रिस्टल होऊ नये म्हणून फॉईल पेपर कवर करते, रबर लावते. चॉकलेट आईस्क्रीमचा बाऊल सेट करण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवते. आईस्क्रीमचा बेस मी बदाम आणि काजू पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत आणि केशर दुधामध्ये भिजवून घेतलेला आहे. आता हा फ्लेवर आइसक्रीम बनवते मी, ड्रायफ्रूट केशर आइसक्रीम. ड्रायफ्रूटची सुद्धा टेस्ट लागेल आणि केशरसुद्धा त्यामध्ये छान असं कलरसहित मिळून येईल. हे दुधामध्ये भिजवलेलं केशर मिक्सरला फिरवून घेते. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. ड्रायफ्रूट केशर आइसक्रीम बाउलमध्ये ओतते आईस्क्रीमचं मिश्रण, फॉईल पेपरने कवर करते आणि आइसक्रीम सेट होण्यासाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवते. आईस्क्रीमचा बेस गुलकंद फ्लेवरचं मी आइसक्रीम बनवते. शरीराला उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारं हे गुलकंद आणि त्या आईस्क्रीमची टेस्टसुद्धा अगदी छान लागते बरं. एक मोठा चमचा मी गुलकंद घेतलाय, त्यामध्ये मी ॲड करते बेसमध्ये गुलकंद. मिक्सरला फिरवून घेते. गुलकंद ॲड केलेला आहे. कलर इतकाच येईल, जास्त त्याला कलर येणार नाही. बाउलमध्ये ओतते. मी आज काचेच्या बाउलमध्ये आइसक्रीम सेट करते. तुम्ही प्लॅस्टिकच्या छोट्या डब्या असतील किंवा हवाबंद असा डबा असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही आइसक्रीम सेट करू शकता. फॉईलने कवर केले, डीप फ्रीझरमध्ये ठेवते आइसक्रीम सेट होण्यासाठी.
मी इथे ओरिओ बिस्किटचं पॅकेट घेतलेलं आहे. आता जो मी आईस्क्रीमचा फ्लेवर बनवते ओरिओ बिस्किटचा फ्लेवर, म्हणजे ते लहान मुलांना खूप आवडतं आणि चॉकलेट फ्लेवरचं बिस्किट घ्या, आणखीन छान होईल आईस्क्रीम. बिस्किटं बारीक तुकडे करून घेते, अगदी बारीक करायचे आहेत तुकडे. हे पहा असे ओरिओ बिस्किटांचे तुकडे करून घेतले. हे पहा असे आईस्क्रीमचा बेस, फक्त आईस्क्रीमचा बेस मी मिक्सरला फिरवून घेते. आईस्क्रीमचा बेसचं हे मिश्रण मी बाउलमध्ये काढते. ओरिओ बिस्किटं बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. चॉकलेट फ्लेवरची बिस्किटं आहेत. आईस्क्रीमला थोडा चॉकलेटचा फ्लेवर येईल. हे मिक्स केलेलं मिश्रण आता बाउलमध्ये ओतते. फॉईल पेपरने कवर करते. हा बाउल जाईल आईस्क्रीम सेट होण्यासाठी डीप फ्रीझरमध्ये. आईस्क्रीमचा बेस, चिक्कू फ्लेवरचा आईस्क्रीम बनवते. चिकू मी बिया काढून चिरून घेतलेले आहेत. आता चिकूचा आईस्क्रीम बनवताना चिकू आंबट नसावा, गोडसरच चिकू हवे, नाहीतर आईस्क्रीमची चव अगदी बिघडते. मी 2 मोठे चिकू बारीक फोडी करून घेतले आहेत. चिकूच्या फोडी आईस्क्रीम बेसमध्ये घालते. मिक्सरला फिरवून घेते. बाउलमध्ये आईस्क्रीमचं मिश्रण ओतते. चिकू फ्लेवरचं आईस्क्रीम आहे. मी चिकूचे बारीक काप करून घेतले, ॲड करते. खाताना चिकूची टेस्ट लागेल. फॉईल पेपरने कवर करते. चिक्कूचा आईस्क्रीम सेट होण्यासाठी हा बाउल मी डीप फ्रीझरमध्ये ठेवते. आईस्क्रीम बेस, रोज फ्लेवरचा आईस्क्रीम बनवते. 1 चमचा रोज सिरप, रोज फ्लेवरचा आईस्क्रीम मिक्सरला फिरवून घेते. बाउलमध्ये मिश्रण ओतते आईस्क्रीमसाठी.
थोडं रोज सिरप. फॉईल पेपर मी बाऊल कवर करते आणि डीप फ्रीझरमध्ये आइसक्रीम सेट करण्यासाठी मी ओव्हरनाईट बाऊल ठेवते. सगळ्या फ्लेवरचे बाऊल मी ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये ठेवते आइसक्रीम सेट होण्यासाठी. ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेलं आईस्क्रीमचे बाऊल पाहूया, किती छान सेट झालेलं आहे. ओरिओ बिस्किट फ्लेवरचं आइसक्रीम, गुलकंद फ्लेवरचं आइसक्रीम, चिकू फ्लेवरचं आइसक्रीम, चॉकलेट फ्लेवरचं ice cream, rose flavour ice cream, dry fruit केशर आइसक्रीम. आईस्क्रीमचा एक बेस वापरून मी 6 फ्लेवरचे आइसक्रीम बनवलेत. आणखी नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.